नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आवार पिंपरी येथे बिबट्या दिसला, शेतकऱ्यांमध्ये दहशत. गेल्या अनेक महिन्यांपासून बिबट्याचा तालुक्यात धुमाकूळ, अनेक जनावरांची केली शिकार. बिबट्याला जेरबंद करण्यास वन विभागाला अपयश. या बातमीचे प्रायोजक आहेत मुजावर स्टोन प्रायव्हेट लिमिटेड व स्टार एंटरप्राइजेस परंडा. आमच्याकडे सर्व प्रकारची खडी मिळेल, तसेच दहा टायर व सहा टायर टिप्पर व पोकलेन भाड्याने मिळेल. संपर्क चौऱ्याण्णव वीस शून्य सहा अठ्ठावीस शून्य सहा तसेच अठ्ठ्याण्णव वीस शून्य एक पन्नास शून्य एक. पत्ता पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील आवार पिंपरी शिवारातील नागनाथ नरुटे पाटील यांच्या शेतात शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास शेतकरी महिलेस बिबट्यानं दर्शन दिलं आहे. बिबट्या दिसल्याने या परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. आवार पिंपरी शिवारात बिबट्या दिसल्याची वन विभागाला माहिती देण्यात आली आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी आवार पिंपरी येथील सचिन खांडवे यांच्या वस्तीवरील गायीवर बिबट्यानं पहाटे हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेच्या तिसऱ्या दिवशी दिनांक एकतीस जानेवारी रोजी बिबट्या पुन्हा आवार पिंपरी शिवारात दिसला आहे. यामुळे ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली आहे. परंडा तालुक्यातील भांडगाव येथील सरपंच यांच्या वस्तीवरील रेडीवर बिबट्याने दिनांक पंचवीस जानेवारी रोजी हल्ला केल्याची घटना घडली होती. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून बिबट्याचा बंदोबस्त करावा व दिवसा वीज पुरवठा करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. गेल्या तीन महिन्यात बिबट्याने परंडा तालुक्यातील सोळा जनावरांची शिकार केली आहे.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा चोवीस कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा eight three eight double zero double zero two double three वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.